महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आधी नग नग म्हणले, नंतर मरणाचं नाचले. बारीक तर बारीक आणि मोठं ते मोठं नाचले का नाही? बिर. आता भिरी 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 भिर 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 भिरी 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 कराय एक एक पोरग येत, घाटात एक एक पोरग येत, मॅनेजर सारखं सुद्धा येत. म्हणून काय म्हणायचंय, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. चला. नका समजा मा समजा मा फटर, नाद आहे असा आहे असा घट्टर, आमच्या मनात मातीत रुजून बसला आई हो लगटर, आता हाय हो लगटर. चिरी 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 भोंग्याचा आवाज येत, कानी भोंग्याचा आवाज येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. सोन्या हरण्याचा हरण्याचा ह्यो थाट. घाट गर्दीनं गर्दीनं भरलाय दाट. ए, उधळून भंडारा पिवळा भाळी भरला या मळवट, आता भरला या मळवट. ओहो! मिस कॉल बैलाचे मालक कुठे आहेत? कुठे आहेत? जिसे ढूंढते थे गली गली, वो मेरे सामने आके मिली. तुम्ही ह्या गाण्यावर डान्स करावा असं गावकऱ्याचं मत आहे. मी नाही म्हणत, मी नाही म्हणत. हा बघा, तुमच्यामुळं मला गरीबाला 1000 रुपयाचं बक्षीस आहे. तुमच्यामुळं मला गरीबाला 1000 रुपये मिळते तर, आणि तुम्हाला जर नाचायचं नसेल, नाचायचं नसेल तर 2000 रुपये द्यायचे. हाय का नाही महिला मंडळ? जोरदार टाळ्या. बघा, इतकं प्रेम आहे तुमच्यावर, आहे का? इकून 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 तिकडे किधर जा रहे हो, इधर आ जाओ मिस कॉल के मालक. असू द्या, आता काय करता, लेकिन किसी का दिल मत तोडो. थांबा थांबा थांबा, इकडे या, इकडे इकडे या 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 या, थांबा. बैलगाडापेक्षा काय अवघड आहे का हे? सोपं आहे हे. जे अवघड आहे ते सोपेवानी करता आणि जे सोपं आहे ते तर अवघड वाटायचं काय कारण आहे? खरं सांगा, काय भ्यायची गरज आहे का? पोरी सोरी आपल्याच आहेत, समोर महिला मंडळ बसलेलं आपलंच आहे, गाव आपलंच आहे. आणि मिस कॉल बैलासाठी काय बी केलं पाहिजे ना, केलं पाहिजे का नाही? अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही.
मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही.
अग बाय अग बाय अग बाय.
अग बाई अग बाई अग बाई. बारीक झालं पाहिजे. तो बैल म्हणला पाहिजे खासच माझा मालक शोभतोय, हाय का नाही? बैल शोभतोय का नाही? ह्यांना शोभतोय का नाही? मग त्याला बी मालक शोभला पाहिजे का नाही? मालक कसा असला पाहिजे? त्याच्यासारखा डॅशिंग असला पाहिजे. मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही.
बैलाचा नाद करायचा नाही, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही, मिस कॉल बैलाचा नाद करायचा नाही.
महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आधी नग नग म्हणले, नंतर मरणाचं नाचले. बारीक तर बारीक आणि मोठं ते मोठं नाचले का नाही? पण पण मिस कॉलचे मालक, उद्या ह्यो कार्यक्रम युट्यूबला येणार आहे. बक्षीस आले अजून एकदा भाऊसाहेब गोलप मासुरने यांच्या वतीने परत एकदा 200 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. सतीश पाटील मिस कॉलचे फॅन यांच्या वतीने सुद्धा 200 रुपयाचं बक्षीस आहे. दिसाया देखना लय हाय चिकना हो, दिसाया देखना लय हाय चिकना, कधी ना हारायचा तो कधी ना हारायचा. आशाबाई नाद नाही कर, अहो नाद नाही, नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा,
नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा.
बघा या ठिकाणी मिस कॉलचे चाहते, ओ हो, मिस कॉल वर जे जे कोण कोण प्रेम करताय मिस कॉल बायलावर, मिस कॉलचे मालक नाचायावर यावं थोडं, तुम्ही नाचायावर यावं, हाय का नाही? जोरदार टाळ्या दादांसाठी. तुमच्यामुळं मला गरीबाला बक्षीस मिळतंय ना, बरं हाय का नाही? म्हणून म्हणायचं आहे नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, मिस नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा.
क्या रेणू जरी असा लगा बघा, इथं उभं राहा. महिला मंडळ, डान्स कसा आहे? टाळ्या वाजवा. जरी असेल ग याचा लहान गट, जरी असेल ग याचा लहान गट, तरी मोठी करतो या चितपट. जरी असेल ग त्याचा लहान गट, तरी मोठी करतो या चितपट. तरणा भांडतो, तरणा भांडतो शेतकरी खोंड, तरणा भांडतो शेतकरी खोंड, कधी न हरायचा तो कधी न हरायचा. मुरळीबाई नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, मिस कॉलचा नाद नाही करायचा.
फिरी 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 कराया. एक एक पोरग येत, एक एक पोरग येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.